नमस्कार, SANVAD LIVE TV आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. काहीच दिवस उरले असताना आता SHRUR LOKSABHA मतदारसंघातील उमेदवारांचा प्रचार चांगलाच रंगलाय. निवडणुकीच्या आखाड्यात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत सवाल देखील विचारले जात आहेत. असाच सवाल SHRUR LOKSABHA मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपस्थित केलाय. अभिनेता म्हणून माझ्यावर खालच्या पातळीवर टीका करण्यासाठी तोंड उघडता, मात्र मागील 5 वर्षांपासून बेरोजगारी, मराठा आरक्षण, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मात्र खासदार शिवाजीराव आढळराव पाटील तोंड गप्प का ठेवतात असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान खासदारांच्या याच दुटप्पी भूमिकेमुळे जनता त्यांना घरी पाठवणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. शिरूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये कोल्हे यांचे दौरे सुरू आहेत. याच दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. बारामती लोकसभेच्या महाआघाडीच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचार जोरात सुरू आहे. भाजप सरकार हे फसवणूक करणारं सरकार असल्यामुळे अबकी बार लांबूनच नमस्कार अशी विनोदाची कोटी करत सरकारनं आतापर्यंत दिलेली आश्वासनं पाळली नाहीत असं सुळे म्हणाल्या. आपल्याला आश्वासनं देऊन आपलं वोट तर मिळवलंच, शिवाय नोटाबंदी करून नोट पण नेली असं म्हणत चौकीदाराचं काम आता राहिलं नसून त्याची जागा सीसीटीव्हीनं घेतलीय असं सुळे जनतेला संबोधित करताना म्हणाल्या. आपल्या कार्यकाळात आपण केलेल्या कामांची माहिती देत त्यांनी यावेळी महायुतीवर जोरदार टीका केली आहे. निवडणुकीच्या या तापलेल्या रणांगणात खासदार शिवाजीराव आढळराव पाटील देखील राष्ट्रवादीवर जोरदार टीका करत आपला प्रचार करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सत्तेवर असताना केवळ जनतेच्या पैशावर डल्ला मारला, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, यामुळे जनतेनं त्यांना सत्तेतून दूर केलं. या निवडणुकीतही राष्ट्रवादी पूर्णपणे हद्दपार होईल असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केलाय. सध्या गावोगावी आढळराव पाटलांच्या कोपरा सभा होत आहेत, याच दरम्यान ते बोलत होते. केवळ भ्रष्टाचारातून स्वतःचे खिसे भरणाऱ्या राष्ट्रवादीला आता जनता साथ देणार नाही असं आढळराव पाटील म्हणाले. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा परिवर्तन अटळ आहे असा विश्वास महायुतीच्या उमेदवार कांचन कुल यांनी व्यक्त केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघातील केवळ बारामती शहरात जाणीवपूर्वक विकास झाला, ग्रामीण भागात मात्र लक्ष दिलं गेलं नाही असं त्या म्हणाल्या. सध्या इंदापूर तालुक्यामध्ये घरोघरी कुल यांचा प्रचार सुरू आहे. यावेळी त्यांनी जनतेशी संवाद साधला. इंदापूर तालुक्यातील गावांचा बारमाही पाणी प्रश्न सोडवून इंदापूर तालुका 100% बागायती केला जाईल असं आश्वासन यावेळी कुल यांनी जनतेला दिलं आहे. आपल्या केलेल्या कामांचा आढावा जनतेसमोर न मांडता लोकांच्या भावनांना हात घातला जातोय, महापुरुषांच्या नावावर मतं मागितली जातात, हे लांछनास्पद असल्याची टीका काँग्रेसचे बाळासाहेब शिवरकर यांनी केली आहे. पुणे लोकसभेचे आघाडीचे उमेदवार मोहन जोशी यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी शिवरकर यांनी सरकारच्या अनेक धोरणांवर सडकून टीका केली आहे.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.